या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबादप्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली बांधव देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी व अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली.
पद्मावती देवी ब्रह्मोत्सव पुट्टंटी पट्टुचीरा म्हणून गेल्या अनेक वर्ष सोलापुरातल्या पद्मशाली समाजातर्फे सिल्क साडी आणि माहेरचं लेणं म्हणून आम्ही जे काय द्यायचं ते तिथं त्या पद्मावती, आमची मुलगी ही पद्मशाली समाजाची मुलगी आहे म्हणून आम्ही कार्तिक ब्रह्मोत्सवमध्ये देवीच्या चरणी आम्ही अर्प साडी चोळी आम्ही अर्पण करतो आणि सगळ्या भक्तांना आशीर्वाद देण्याचं काम ते देवस्थानतर्फे करतात. या महोत्सवामध्ये भाग घेण्यासाठी उद्याच्या वीस ऑगस्टपर्यंत सगळ्यांनी नावं नोंदवायची आणि ती सगळं त्यांचे आधार कार्ड वगैरे दिलं की आम्हाला येण्या जाण्याचं तिकीट, तिथं बुकिंग आणि देवस्थानाची सगळी व्यवस्था आम्हाला करण्यास सोय होईल. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त सोलापूरकर बांधव, पद्मशाली बांधवांनी सहभागी घ्यावा आणि हा महोत्सव यशस्वी करावा असे या ब्रह्मोत्सव समितीच्या वतीने मी ते सगळ्यांना विनंती करतो आपल्याद्वारे.
भगवान व्यंकटेश्वर अर्थात बालाजी यांच्या पत्नी श्री पद्मावती देवी या पद्मशाली समाजाच्या कन्या आहेत. तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात दरवर्षी ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. या उत्सवात गत सोळा वर्षांपासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.